संरक्षण आहे ज्या पद्धतीने मीडियावरती सगळ्या गोष्टी येतात किंवा प्रॉपर्टीचा जेव्हा खुलासा होतो किंवा एखादा जेव्हा सिमकार्ड येत तो तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट कुठं पर्यंत आहेत अटक व्हायला उशीर झाली अटक झाल्यानंतर सुद्धा जे काही कट कारस्थाना त्याच्यामध्ये अजून सुद्धा नाव घेतलं म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतो की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं भेटतं स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला हा म्हणजे वाल्मिकार हात एवढे वरच्यापर्यंत असतील हे तुम्हाला असं वाटतं ज्या पद्धतीने जे सरेंडर होतात ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावरचं तसंच गमजा तो, गम तो हातात बोरे तसेच त्यांना लॉकअप ट्रीटमेंट भेटली फक्त त्यांच्यापर्यंत तपास आला की थांबतो हा विषय तर पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ना मनोजरंग पाटलांनी शंकावरती केली म्हणजे संपत्ती विदेशात गेली त्यांची नाही केली काय काय मनोजरंग पाटील म्हणते की यांची जी संपत्ती विदेशात आहे ती त्यांच्या ऐपत नाही विदेशामध्ये संपत्ती खरेदी करत सरकार मात्र बडा नेता बोलत हे सीडीआर मोबाईलची सगळी तपासली त्या कालावधी सीडीआर तपासली ना सगळं काही लक्षात सगळं त्यावेळेस प्रशासनाला कोणी फोन केले होते तुम्ही प्रॉपर्टी जो तुम्ही निघतोय त्याच्या ट्रान्झॅक्शन वर पण तू सर लक्षात येईल ना आरोप करण्यापेक्षा जर तपास त्या दिशेने व्यवस्थित घेऊन गेले तिथे दिशा व्यवस्थित ठेवली सीडीआर तपासले ट्रान्झॅक्शन तपासले तुम्हाला कोण त्याच्या मागे आहेत बोलत लगेच लक्षात कोण आधी नोटीस दिली होती एंट्री व्हायला पाहिजे या संपत्तीच्या संपत्ती बाहेर येते ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे ह्या संपत्ती कोणाची असावी असं वाटतं तुम्हाला विदेशात तुम्हाला काही शंका वाटते घ्यायच्यावर मी तुम्हाला म्हणतो ट्रान्झॅक्शन बघितले तर सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला आणि तपासामध्ये सुद्धा तपासामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर तू लगेच वेग कुठतरी थांबलेला दिसतो किंवा व्हीआयपी ट्रीटमेंट झालेली असते हे तर मी पूर्णपणे उघडपणे बोललोय की मंत्री महोदयांचं त्यांच्यामध्ये आहे त्यांना पैशात आर्थिक याच्यात ट्रान्झॅक्शन वरती कळून येईल थर्मल प्लॅन जे आहे त्यातले अनेक अधिकारी आता बदल्या करून घेतात बारा अधिकाऱ्यांनी अर्ज केले आमच्या बदल्यावर काय वाटतंय या हे बघा तू जो काही तिकडचा विषय आणि त्या भागातल्या लोकांना सुद्धा मी चर्चा केलेली आणि जे व्यापारी असतील ते लोकान मदे, मुझे ते लोकांमध्ये म्हणजे भयभीत झालेत या विषयामुळे आज पहिल्यांदाच कोणतरी पुढे येऊन तिथं आज बोलतात या लोक ह्याच्या आधी कधी पुढे येऊन तिथं बोलले नाही आणि हे प्रकरण पुढे आल्यामुळेच बाकीचे लोक तिथं बोलतात म्हणजे एक एक सुद्धा न्यायाची वाट तिथं त्या लोकांची मागणी आहे की या पद्धतीची जी काही चालू आहे ती बंद व्हायला पाहिजे आरोपी सापडत नाही बघा पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर कुणालाही अटक करू शकतात तुम्हाला एवढं चांगलं मला शेवटचा प्रश्न एवढं सगळं घडतंय पळित पळी दोन दिवस बंद होते राणे होतात सगळं होतात मात्र मंत्री धनंजय मुंडे यावर अजूनही काही माध्यमांना बोललेलं नाही अजूनही ते समोर आले तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे हा त्यांचा विषय त्यांनी उत्तर दिलं पाहिजे बोलायला पाहिजे असं वाटत बोल तुम्ही पाहिजे मी त्यांचा कसं ते आंदोलन करत आंबेडकरी विचाराचे आहेत ह्याच्या आधी सुद्धा हा विषय तिथे झाला होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वांचं लोकांचं की इतर रेल्वे स्टेशन होईल तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या आज त्यांनी सहा दिवस आंदोलन केलं आज आम्ही सगळ्यांनी त्यांना बोललो मी तिथं पत्र दिलेलं आहे त्यांनी आज उपोषण त्यांचं मागं घेतलेलं आहे आणि पुढील बैठक सोमवारी आम्ही या संदर्भात येतोय